समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. चिरंजीव रिधांश यास पहिल्या जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मम्मी, पप्पा, आई, बाबा, पणजी, पंजोबा यांच्यासह श्रुती प्रशिक मुंबई, प्रसन्न प्रणव भिलवडी, शुभम सानिका मुंबई, कांबळे हाटे परिवार मुंबई, तसेच गाडे राजवंत व क्रांतीसूर्य न्यूज परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मागील वर्षी 2023-24 मध्ये तोडणी झालेल्या ऊसाला अंतिम बिल 200 रुपये व चालू वर्षी तुटणाऱ्या ऊसाला विना कपात एक रकमी पहिला हप्ता 3700 रुपये देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली आहे. 15 दिवसात साखर कारखानदार व शेतकरी संघटना यांची बैठक घेऊन मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनास सामोरे जावे लागेल, असा इशारा संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याला देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने 24 ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे परिषद झाली असून 2023-24चे 200 रुपये व चालू हंगामाचे एकरकमी 3700 मिळावे ही मागणी करण्यात आली. त्या अनुषंगाने कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला असून ऊस परिषदेत मंजूर झालेल्या मागणीनुसार कारखान्याने कोणती हालचाल केलेली नाही किंवा संघटनेशी कोणतीही चर्चा केलेली नाही. हंगाम चालू होऊन 15 दिवस उलटून गेले आहेत, तरी पहिला हप्ता किती देणार? मागील वर्षाच्या गळीत झालेला ऊसाला अंतिम बिल काय करणार? याबाबत कोणतेही धोरण जाहीर झालेले नाही. हंगाम मात्र चालू केला आहे, तरी साखर कारखाना व्यवस्थापकांनी येत्या 15 दिवसात साखर कारखानदार व संघटना यांची बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. तसेच पूरबाधित झालेल्या ऊसाला पहिल्यांदा तोडणी द्यावी, तसेच ऊसतोड मजुरांचे मजुरीमध्ये वाढ केली असून सुद्धा शेतकऱ्यांना एकरी 5 ते 10 हजार रुपये मागण्यात येत आहेत व शेतकऱ्यांना वेठीस धरले जात आहे. त्यामुळे असे प्रकार करणाऱ्या संबंधित तोडणी वाहतूकदारांवर योग्य ती कारवाई करावी, असेही या निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन देतेवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा, संजय बेले, मनोहर पाटील, दीपक मगदुम, प्रमोद गवंडाजे, दस्तगीर मुजावर, चंद्रकांत अडसूळ, अजित पाटील, बाहुबली मगदुम, शिवाजीराव मोरे, बापू सर्जेराव पाटील, प्रवीण पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 25 ऑक्टोबरला ऊस परिषद झाली आणि त्या ऊस परिषदेमध्ये गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपयाचा अंतिम हप्ता व चालूच्या गळीत हंगामाला 3700 रुपये पहिली उचल विनाकपात द्यावी. तसेच पुरामध्ये पूरबाधित क्षेत्राची पहिल्यांदा ऊसाची तोडणी वाहतूक व्हावी. तसंच आता सध्या ऊस तोडणीवाले कामगार जे आहेत त्यांच्या ऊस तोडणी दरामध्ये वाढ झालेली आहे, तरीसुद्धा ते लोक कारखाना चालू होण्यापूर्वीच 5,000 ते 10,000 रुपये प्रति एकरी मागत आहेत. ते पहिल्यांदा बंद झालं पाहिजे व 50% ऊस हा कार्यक्षेत्रातलाच गाळावा यासाठी वसंतदादा कारखाना म्हणजेच दत्त इंडियाला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. येत्या 15 दिवसामध्ये त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर त्यांना शेतकऱ्यांच्या रोषास सामोरं जावं लागेल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.